Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
दिघी कॅम्प शाखेला महावितरणचा हिरवा कंदील. शहरातील नाशिक रोड व चऱ्होली शाखांचे पुनर्विभाजन. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी महावितरणच्या नाशिक रोड व चऱ्होली शाखांचे पुनर्विभाजन करून नवीन दिघी कॅम्प शाखा कार्यालय स्थापन करण्यास मुख्य कार्यालय महावितरण मुंबई येथून मंजुरी मिळाली आहे. वाढती ग्राहक संख्या आणि अधिक कार्यक्षम सेवा देण्याच्या उद्देशानं हा निर्णय घेण्यात आला आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार महेश लांडगे यांनी शहरातील वीज पुरवठा सक्षम करण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याकामी राज्याचे मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला आहे. महिनाभरापूर्वी मुंबई येथील ऊर्जा भवनाला याबाबत सविस्तर बैठक झाली होती. त्यावेळी शाखा विभाजनाच्या मुद्द्यावरून त्यांनी लक्ष वेधले होते. वीज ग्राहक संख्येचे पुनर्विभाजन खालीलप्रमाणे. नाशिक रोड शाखा पूर्वीची ग्राहक संख्या साठ हजार नऊशे चाळीस इतकी होती. आता नव्या पुनर्विभाजनानंतर ग्राहक संख्या एकतीस हजार सातशे एकोणचाळीस इतकी राहणार आहे. या शाखेअंतर्गत अलंकापुरम, चक्रपाणी वसाहत, गोडाऊन चौक, मोहननगर असा परिसर आहे. तसेच चऱ्होली शाखेत पूर्वीची ग्राहक संख्या तेहतीस हजार चारशे एकोणपन्नास होती. नव्या पुनर्विभाजनानंतर ग्राहक संख्या अठ्ठावीस हजार दोनशे ब्याऐंशी इतकी निश्चित केली आहे. या शाखेअंतर्गत चऱ्होली गाव आणि परिसराचा समावेश आहे. दोन हजार चौदामध्ये आमदार महेश लांडगे यांनी विधानसभेतून निवडून आल्यानंतर पिंपरी चिंचवडमधील समाविष्ट गावांमध्ये पायाभूत सोयीसुविधा सक्षम करण्याचा संकल्प हाती घेतला. त्यानंतर दोन हजार सतरामध्ये महापालिकेत भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यानंतर समाविष्ट गावांच्या विकासाला चालना मिळाली. त्यामुळे चिखली मोशी चऱ्होली रेसिडेन्शियल कॉरिडॉर विकसित झाला. आता समाविष्ट गावांमध्ये वीज पुरवठा सक्षम होण्यासाठी महावितरण शाखा विभाजन महत्त्वपूर्ण ठरणार आहे. महावितरणकडून ग्राहकांना वेळेत आणि कार्यक्षम सेवा मिळावी, तक्रारींवर तत्काळ प्रतिसाद मिळावा, तसेच क्षेत्रीय वितरण भार संतुलित राहावा यासाठी हे पुनर्विभाजन करण्यात आले आहे. नवीन शाखेच्या स्थापनेमुळे दिघी परिसरातील ग्राहकांना आता स्थानिक पातळीवरच सर्व वीज वितरण सेवांचा लाभ घेता येणार आहे. यामुळे ग्राहक सेवा केंद्रांवरचा ताण कमी होणार असून नवीन शाखा कार्यान्वित होईल यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली पाठपुरावा करणार आहोत, अशी प्रतिक्रिया यावेळी भोसरी विधानसभा आमदार महेश लांडगे यांनी व्यक्त केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.